नमस्कार, मी डॉक्टर ईशा. Dr. Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. गाथा वैद्य अनुभवामृत. शौचास चिकट होणे, आव पडणे, किती वेळा कुंथलं तरी मल नीट बाहेर पडला नाही असं वाटत राहतं. सतत पोट साफ न झाल्याची भावना असते. या आजाराचे वर्णन प्रवाहिका या नावाने आयुर्वेदामध्ये वर्णन केले असून कृते अपि अकृत संज्ञा म्हणजे मलप्रवृत्ती करून सुद्धा न झाल्याची भावना होते असे सार्थ लक्षण त्यात ग्रंथकारांनी सांगितलेले आहे. ह्या आजारामध्ये अमिबियासिस, H. Pylori जंतूचे इन्फेक्शन ह्या आज सापडणाऱ्या सगळ्यांचा समावेश करता येतो आणि त्याप्रमाणे चिकित्सा करून उत्तम गुण पण देता येतो. अमिबियासिस हा अमिबाचा जंतू संसर्ग असणे आणि त्यामुळे आव, पोटफुगी, अजीर्ण असणे हा भारतीय लोकांना असलेला अक्षरशः एक शाप आहे. आणि त्याचे मुख्य कारण म्हणजे उघड्यावरचे पदार्थ खाणे, उघड्यावरील फ्रूट ज्युसेस पिणे, बाहेर खाता पिताना पाणी कसं वापरलेलं असतं, काय स्वच्छता असतं ह्याचा अजिबात विचार नसतो आणि अशा पाण्यातूनच हा अमिबाचा संसर्ग होतो. घरात देखील शौच सुचिता पाळावी आणि मग स्वयंपाक करावा असे आपल्या शास्त्रकारांनी त्यासाठीच सांगितलेले आहे. या बाबतीत घडलेली एक छोटीशी घटना सांगते. एका खेडेगावामध्ये आम्ही वनस्पती दर्शनार्थ गेलो असताना एका आजीबाईंना शेतामध्ये किंवा त्या रानामध्ये काम करताना बघितलं. त्यावेळेस उत्सुकता म्हणून आमच्या गुरुवर्यांनी विचारलं की आजीबाई काय वय किती? तर आजी म्हटली की असेल 8 दशकं झालेली. त्या आजीबाईंची कांती, तिचे शरीर ह्या वयातही काम करताना बघून उत्सुकता म्हणून तिला विचारलं की काय या वयात सुद्धा एवढं फिट असण्याचं कारण काय? त्यावेळेस तिने दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक होतं की तुम्ही शहरातली लोक शौचास घरात जातात आणि बाहेरचं खातात, आम्ही लोक घरातलं खातो आणि शौचाला घराबाहेर जातो. तर हे एकच गोष्ट आहे ना, ही खूप काही सांगून गेली. अशा प्रकारे घरात सुद्धा शौच शुचिता पाळली जावी आणि स्वयंपाक करावा इतकं ह्या सुचितेचं किंवा शौच पाळण्याचं महत्त्व आहे. अशा प्रकारे अनहायजेनिक किंवा अस्वच्छतेमुळे हा आवेचा आजार खूप लोकांमध्ये आजकाल आढळतो आणि त्याचे दुष्परिणाम आतड्यांपासून अगदी लिव्हर किंवा ब्रेनपर्यंत झालेले प्रॅक्टिसमध्ये आढळतात. आयुर्वेदानुसार चिकित्सा करताना हा मुळापासून बरा करता येतो असे अनुभवास आले आहे. रुग्णाने त्यावेळी काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. उकळून गार केलेले पाणी दिवसभर प्यावे. जरी फिल्टर किंवा ॲक्वागार्डचे असले तरीही त्याला उकळावे, कारण ह्याला अग्निसंस्कार झालेले पाणी म्हणतात. त्यामुळे ते पाणी प्री डायजेस्टेड असे होते आणि पचण्यास हलके होऊन अग्निमांद्य निर्माण करत नाही. त्यामुळे दोष व्यवस्थित पचून जायला मदत होते.
तसेच ह्यांनी कढीपत्त्याची 10 पानं कुटून एक फुलपात्र गरम पाण्यात टाकून ते पाणी प्यावे, असे सकाळ संध्याकाळ केल्यास अतिशय उत्तम. जेवणाआधी पोट शेकून घ्यावे आणि पोटाला आल्याचा रस लावावा आणि स्नानाच्या आधी अंगाला श्री बिल्व नावाचे तेल लावावे. आता अंगाला तेल लावण्याचा आणि पोटाचा काय संबंध? तर आईच्या पोटात गर्भ तयार होताना 3 जर्मिनल लेयर्सपासून वेगवेगळे अवयव बनत असतात आणि त्यातीलच मुखाचा आणि गुदाचा भाग आणि त्वचा हे एक्टोडर्म या लेअरपासून बनत असते आणि असा त्वचेचा आणि GI ट्रॅक्टचा म्हणजे गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक्ट म्हणजेच आपल्या आतड्यांचा जो काही अन्योन्य संबंध आहे तो उत्पत्तीपासूनचा आहे. आणि दुसरं म्हणजे की त्वचेच्या आश्रयाने राहत असलेला वातदोष आणि भ्राजक नावाचे पित्त यांची साक्षात उत्पत्ती आतड्यांमध्ये होत असल्याने त्यांचाही एकमेकांशी अन्योन्य संबंध असतो. आणि त्वचेत उपस्थित असलेले भ्राजक पित्त अशा प्रकारे त्वचेवर लावलेल्या औषधींचे पचन करून ते शरीरामध्ये शोषून घेत असते आणि शरीरातील पेशी इतक्या सूक्ष्म असतात की त्यांना ही औषधाची सूक्ष्म मात्रा देखील पुरत असते. अशा प्रकारे वेगळा निराळा विचार करून आयुर्वेदामध्ये या काही आजारांची पॅथोफिजिओलॉजी ही वर्णन केलेली आहे. ती संस्कृतमध्ये आहे त्यामुळे आपल्याला कळत नाही, परंतु अशा प्रकारे आयुर्वेदामध्ये सुद्धा शरीराचा, त्यातील दोषांचा, त्यातील आजारांचा आगळा वेगळा असा वैशिष्ट्यपूर्ण विचार आपल्याला केलेला आढळतो.